नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस या विषयावरती 10 ओळींचे सुंदर मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. विज्ञानाने घडवली क्रांती, विज्ञानाने घडवली क्रांती, विज्ञानाने घडवली प्रगती. विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानाने दिला एक नवा ध्यास, विज्ञानानेच संपूर्ण देशाचा विकास, विज्ञानानेच संपूर्ण देशाचा विकास. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि भारताचे भविष्य उज्ज्वल करणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 28 फेब्रुवारी. आज आपण इथे सर्वजण राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट कोणापासून होत असेल तर ते फक्त आणि फक्त विज्ञान. विज्ञान तंत्रज्ञानातील नवीन शोधामुळे वेगवेगळी यांत्रिक उपकरणे निर्माण झाली आणि त्यामुळे माणसाचे जीवन सोपे झाले. भारत देशात लोकांना या विज्ञानाचे महत्त्व कळावे, तरुण पिढीला विज्ञानाकडे प्रेरित करण्यासाठी डॉक्टर CV Raman यांच्या सन्मानार्थ 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर CV Raman यांनी 28 फेब्रुवारी 1928 साली प्रकाश विकिरणाचा शोध जाहीर केला. त्यांना या शोधाकरिता नोबेल पारितोषिकाचा सन्मान प्राप्त झाला. त्यामुळे दरवर्षी 28 फेब्रुवारीला भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. विज्ञान दिवस आपल्याला अनेक शास्त्रज्ञांची नावे आणि त्यांनी लावलेले शोधांची आठवण करून देतो. शेवटी मी एवढंच म्हणेन की प्रत्येक माणसाने विज्ञानाचा जरूर उपयोग करावा. आपण प्रत्येक वेळी वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच विचार करणे गरजेचे आहे, तरच विज्ञान दिन साजरा केल्याचे सार्थक होईल असे मला वाटते. एवढे बोलून मी माझे 4 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.